वर्ष झालं आम्ही ह्याच्या मागे म्हणजे गुलालासाठी फक्त पळतोय, वर्ष झालं गट काढतोय, आम्हाला सीमी सापडत नव्हता.
हम्म, हम्म.
अं, सातोडच्या मैदानात पण तसेच झाली, सीमीत चांगल्या टॉपच्या मोठ्या मोठ्या गाड्या होत्या, पण वा- गाडी पळली आमची, चांगली राहिली गाडी. जवळजवळ सगळी पोरं रडत होती, गाडी जेव्हा सीमित राहिली तेव्हा सगळी पोरं अशी रडत होती, म्हणजे आनंद अश्रू सगळ्यांना आलेले.
हा. हा. एक कष्टानं घेतलेला गुलाल आहे.
तेव्हा आमचा सत हा कष्ट कष्ट सतरा जानेवारीचा पहिला गुलाल.
आणि आज एवढी मोठी संपत्ती एवढ्या ढाली अं, बैलांना मिळवले.
हम्म.
दोन महिन्यात किती मैदान खेळला आणि त्यात?
नाही, दोन महिन्यात सहाच खेळली, सहाच खेळली, स- सहा म्हणजे राहिलो, जायचंच राहिलो.
सात मैदान, प्रत्येक जाईल त्या मैदानात फायनल.
मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबायला विसरू नका.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण तसं म्हणाय गेलं तर ऐतिहासिक सातारा जिल्ह्यातील ऐतिहासिक गाव लिंब या गावामध्ये अनेक ऐतिहासिक गोष्टी त्या आणि आणखीन एक इतिहास घडला म्हणजे आज आपण आलेलो आहे या लिंबकरांच्या शर्यत ग्रुप लिंबकरांचा अ, बबल्या बैल अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक मैदानं गाजवतोय आणि या बैलाची मुलाखत घेण्यासाठी आज आपण लिंब चतुर्भेट या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या बरोबर सर्व मालक मंडळी आणि एवढ्या कमी वयात खोंड दुसाय, परंतु इकडे बघू शकताय तुम्ही एवढी बक्षिसं या बैलानं कमावलेली आहेत. आज आपल्या बरोबर मालक आहेत, आपण मालकांशी अ, संवाद साधणार आहोत किंवा त्यांच्या अ, मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. अ, दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, सर्वात प्रथम अ, बैलाची ओळख करून घ्या द्या की अ, बैल कुठून खरेदी केला किंवा काय सांगचाल?
नाही, आपला घरचा बैल हा, घरच्या गायचा खोंड आहे.
हा, म्हणजे घरच्या गायीपासून अ, झालेला.
झालेला खोंड हा.
आणि म, सुरुवातीला आतापर्यंत किती मैदानं झाली आहेत किंवा काय?
आता आपण तशी भरपूर मैदान खेळले आणि आपला पहिलं मैदान आता सोळा जानेवारी पासून चालू झालं आपलं.
हा, सोळा जानेवारी जानेवारी म्हणजे ह्याच वर्षात चालू झालं.
ह्याच वर्षात पहिलं मैदान आपलं जानेवारी महिन्यात पहिला गोल पडला वाजता.
मग बैल एवढा पळतोय पण इतक्या दिवस मग काय?
पायऱ्याचा त्रास.
पायऱ्या पायऱ्या असून राहिला आमचा बैल घरी.
हा, काय बैलाची खरेदी कुठनं घेतलेली किंवा काय बैलाविषयी सांगचाल?
तसा खोंड हा आमच्या घरच्या गायचाच, म्हणजे आमच्या मामाच्या गावात आम्ही तो खोंड इकडे आणला. मामाच्या गाई- तिथं तिथं खोंड म्हणजे जन्मला, इथं आम्ही सहा सात महिन्यापासून इथं आम्ही सांभाळायचं त्याला, मग तिकडे घरच्या गायचा खोंड.
हा, म्हणजे घरच्या गाईचा, मामाच्या गाईचा खोंड.
हम्म.
आणि आता किती मैदान आतापर्यंत झालेत किंवा किती मैदानात काढलेला आहे?
अं, तसं मैदानात खेळलो आम्ही बरंच, पण सहा मैदानात आम्ही सलग राहिले, न म्हणजे खंड न पडता सलग सहा महिन्यात आम्ही गुलाला घेतला.
हा, चल,
तसं
आता पण इतक्या दिवस बैलाचं नाव नव्हतं, आज आज दुसरा खोंड आहे.
हम्म.
अं, आता या जानेवारी महिन्यापासूनच माझ्या मते फायनलला राहायला लागलेला.
हा हा ते ह्याच्या आधी म्हणजे आदत मध्ये पण पळलो, आता दुसरा झाला.
हा,
आदत मध्ये पळताना बैलाला कधी बैल पुरत नव्हता, पैर होत नव्हतं, पैर करायला त्रास झाला.
पहिरं करायला गेलं की वायदी हा विषय तर आहे पहिला, पण आता पण आपण कधी वायदी पण म्हणजे दिली नाहीच.
हा. हा.
आपण डायरेक्ट बोलतानाच बोललेलो, माझा खूण कमी पडला तर तुला म्हणाले एवढे पैसे देतो, पण आपल्या बैलानं आपली कधी इज्जत राखली, कधी दुसऱ्या बैलाला एक एक डिंकन कमी कमी टाकली नाही.
हा. म्हणजे स्वतःच्या जीवावर त्यानं पायरं केलं
केलं स्वतःच्या जेव्हा त्यांना सगळं पहिरं केलं.
असं म्हणतात की, पण वायदीशिवाय बैलच पळत नाही असं म्हणणं झालेलं आहे काय लोक.
नाही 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 आम्ही आम्हाला बी आता वायदी माग म्हणजे देतो म्हणतात की, पण आम्ही कुणाची वायदी घेत नाही आणि आम्हाला कुणाला द्यायची नाही.
हा. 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 आता काय ब- बैलानं ज्यावेळेस पहिला गुलाल केला होता म्हणजे आदत मध्ये काय आनंद होता?
हम्म. पहिला गुलाल सतरा जानेवारीला सातारचं मैदान, अं, आम्ही निगडीचा पक्षाचा पायरा केलेला.
हा. हा.
आता आम्हाला बी आम्हाला एक सवय झालेली, आम्ही गट जवळजवळ वर्ष झालं आम्ही ह्याच्या मागे म्हणजे गुलालासाठी फक्त पळतोय, वर्ष झालं गट काढतोय, आम्हाला सीमी सापडत नव्हता.
हम्म
अं, सातोडच्या मैदानात पण तसेच झाली, सीमीत चांगल्या टॉपच्या मोठ्या मोठ्या गाड्या होत्या, पण वा- गाडी पळली आमची, चांगली राहिली गाडी, जवळजवळ सगळी पुढे रडत होती गाडी, जेव्हा सीमित राहिली तेव्हा सगळी पुढे अशी रडत होती, म्हणजे आनंद अश्रू सगळ्यांना आलेले.
हा. हा. ते कष्टानं घेतलेला गुलाल आहे.
तेव्हा आमचा सत हा कष्ट कष्ट सतरा जानेवारीचा पहिला गुलाल.
आणि आज एवढी मोठी संपत्ती एवढ्या ढाली अं, बैलांना मिळवलेल्या आहेत.
हम्म.
त्यानंतर कुठल्या कुठल्या मैदानात राहिली किंवा काय?
सतरा तारखेला पहिलं सातारा रोड, त्याच्यानंतर दोन तारखेला महाराष्ट्र केसरी मैदान, दहा नंबर तासानं कुणाला गट निघाला नव्हता, दहा नंबर तासानं आम्ही कडनं शिमी काढला आणि तिथं आम्ही राहिलो, तिथं सात नंबर गेला पक्षाच, निगडीचा पक्ष.
ते त्याच्या वेळेस कुठला बैल होता? पक्ष.
त्यानंतर तिसरं मैदान कुमटं खेळलं वनीकरण केसरी, तेव्हा आम्ही रायगावचा अं, माऊली बैल घातलेला, तिथं तीन नंबर केला. त्याच्यानंतर चौथं मैदान तरडपला खेळलं, तिथं रायबान घातला रुस्तम हिंद केसरी. पाचवं मैदान वळशात परत खेळ, पक्षावरच खेळ परत बाबाराजे केसरी, तिथं तीन नंबर केला.
हम्म.
आणि आता सहावं मैदान आता देगावमध्ये खेळलं, तिथं बी पक्षात घातलेला, तिथं तीन नंबर केला.
परवा दिवशी देगाव.
हा परवा दिवशी मैदान झालं.
तसं म्हणा गेलं तर या दोन महिन्यातलंच एवढं सहा गुलाल आहेत.
हा दोन महिन्यात, हम्म. तीन महिना म्हणजे दोन तीन महिन्यात आम्ही सहा मैदानच खेळली, पण सहा मैदानात नियोजन खेळून नियोजन करूनच पडलो, पण गुलालात राहिलो चांगलं.
हा. हा. एवढ्या दोन महिन्यात किती मैदान खेळला आणि त्यात?
नाही, दोन महिन्यात सहाच खेळली, सहाच खेळली, सहा मध्ये राहिलो, जायच राहिलो फायनल, सलग सलग फायनल.
सात मैदान, प्रत्येक जाईल त्या मैदानात फायनल, म्हणजे सलगच फायनलला राहिला, सलग सहा मैदानाचा मानकरी.
हम्म.
त्यातली पाच आदत मध्ये खेळली
हा.
हा आणि एक दुसऱ्यात खेळ, दुसऱ्यात खेळलो.
आणि आता तो दुसऱ्यात खेळला.
पाच पाच.
आता आता त्यानं दात लावला
आता दात लावला, आता एक
हा.
एक तारखेला लावला.
तारखेला दात लावलाय.
एक तार एक तारखेपासून.
अं, बैलाची काय खासियत सांगताल, कुठल्या खांदी पळतोय आता किंवा काय?
बैल डावीनं पडतो आपला एक खांदे, म्हणजे अजून आपण उजवीनं पळवला नाही, अजून योग आला नाही, म्हणजे उजवीनं पळवणार आपण, आला तर पळवणार.
हम्म.
आता डावी खांदी काय, हा डावीचा काही इश्यूच नाही त्याला, अजूनपर्यंत त्याने कधी तास शिवलं नाही, बैलाला वाढत जाणार, वाढत जाणार, फुल गॅरंटी.
तसं बघायला गेलं तर डावीची बैल ही कमीच असते ती. हा. बैलाला वाढवणार.
उभं राहायला खाली शहाणा, सुट्टीला एकदम शहाणा.
आता सध्याला आपण सांग, गाडी कुठल्या नावानं पळते किंवा काय?
गा- गाडी हॉटेल तृप्तीला वाई ह्या नावानं पळते. ल- ती लॉज म्हणजे आमच्या भावाचं हॉटेल आहे तिथं वाईट, मग त्या नावा गाडी प- पळवतो आम्ही.
हा. हं.
तेच सांगा माहिती.
गाडी जेव्हापासून पळते आपली तेव्हापासून म्हणजे मैदानात गेलं की असं काय ना काहीतरी हे
हा. मग आता व्यवसाय आहे, तुम्ही व्यवसाय करताय, परंतु अ, तुमचे नाव जेव्हा पुकारलं जातं की हॉटेलचं नाव किंवा लॉजचं नाव पुकारलं जातं तेव्हा काय आनंद असतोय?
हम्म आनंद हा वेगळाच असतोय. पण अं, आता हे कसं आहे, हे सगळे माझे बंधूच आहेत.
हा.
हे बैलाचे पहिल्यापासून म्हणजे अशी निगा वगैरे सगळं त्यांचं, हे आठ दहा जण आहेत, हे सगळं त्याचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळं काय असेल ते चाऱ्याचं वगैरे बाकी सगळं बघतात. त्याचा सराव म्हणा काय सगळं ह्यांचं हे सगळं हे असतंय.
चालू असतं.
पण आता कसं आहे, आमच्या ह्या आठ जणात हे आमचे भाऊच घरातलेच आम्ही सगळे, पण आमच्यात व्यवसाय एक- एक माझा आहे, त्याच्यामुळे हे व्यवसायाच्या नावावर गाडी पळते लॉजच्या
हम्म. बैलाचा कधी तुम्हाला एखाद्या वे- मैदानात जास्त आनंद झाला होता?
प्रत्येकच मैदानात. असं नाही की त्यांना आपल्याला कधी नाराजच केलं नाही कुठल्याच मैदानात. म्हणजे असं कुठलं म्हणजे आमच्यातला कोण ह्या भावांपैकी कुठलाच म- म्हणजे असं म्हणला नाही की बाबा आज कमी पळलाय, असं कधीच नाही. म्हणजे त्यानं पुढच्या बैलाला दोन पावलं जास्तच, पण कमी कधीच पळला नाही.
वाढ पळाय, वाढ पळाय.
म्हणजे आता पण मी वाईट असतो, मी काही इथं नसतोय, मला फोन येतात, मग मी ह्यांना सांगतो बाबा असं असं आहे नियोजन, तेवढं हे करा. मग बाकीचं हे नियोजन सौरभ सावंत, मयूर सावंत, मामा नि- निखिल बर्गे, उदय सावंत, प्रज्वल शिंदे, मयूर सावंत, आणखीन तात्या आहेत आणि बैल व्यवस्थित काय पळतो.
पळतोय आता सध्या. आता सध्याला हिच्या पण दिदीच्या नावावरती बॅनरवरती नाव असते.
हा, अ- आदिरा शुभम सावंत हे नाव असतं, आमच्या भावाची मुलगी आहे आदिरा शुभम सावंत, तिच्या नाव आम्ही बॅनरवर नाव असतं तिचं.
हा. हा. आता नक्की काय बैल पळायला लागल्यापासून अं, काय म्हणजे बदल वाटतो तुम्हाला किंवा काय घरच्यांचं कसं सपोर्ट आहे?
हम्म. तसं घरच्यांचा सपोर्ट आहे.
हा.
बैल तसं म्हणजे ह्याच्या आधी बी आमची ग्रुपमध्ये नाव बैल पळत होती.
आता तुम्ही सगळा तरुण वर्ग आहे हो, लोक म्हणत असेल ही पोरं बैला मागं बोंबलत फिरतेत, असं लोकांचा ग्रह आहे हो.
हम्म. नाही ना, हा नाही, बरोबर आहे की पोरं सगळी कामं करून बैल पळवत होती.
हा. हा.
म्हणजे एक पण असं ह्यातला घरी नाही किंवा आपण होते, सगळी जॉबला येते,
हा.
ज्या दिवशी असेल त्या दिवशी सगळे मैदान.
वेल सेटल येते, मैदानात असतात ऍडजस्ट करून. म्हणजे असं नाही काम धंदा बुडवून कोण जात नाही कुठं.
अं, आतापर्यंत म्हणजे वायदीचा विषय नाहीच केला इथून पुढे बी काय आता फोन भरपूर येत असेल बैल पळतोय तर.
नाही नाही, वायदीचा काही विषय नाही. नाही नाही, वायदी नाही. वायदीला येतात की आम्ही एवढं देतो तेवढं देतो, खोंड द्या, पण आमचा आमचा तसा विषय नाही वायदीचा.
नाही.
वायदी म्हणजे घेत घ्यायचीच नाही आम्हाला. म्हणजे कुणाचं आम्ही नादासाठी पळावलाय, पैशासाठी पळावला नाही त्याला अजून.
बैल नादासाठी पळावा लागलाय.
हम्म
नक्कीच फक्त शेतकरीच करू शकतात. आता मोठी मोठी बैलगाडी क्षेत्रात लोक आल्यात, ब- पैसेवाली तरी पण ती वायदी घेतात.
हम्म. हो, नाही माहिती, आम्ही बी आता मोठ्या मोठ्या बैलांना आम्ही फोन लावतो की, पण आम्ही बी लावताना आमच्या आवाक्यातल्याच बैलाला फोन लावतो, पण कधी कधी नाहीत देत. दा- काही काही वेळेस असं म्हणतात नियोजन झालंय, पुढच्या मैदान बघू, असे आम्हाला बी उत्तर येतात.
अनेकांना लय जणांना नाही दिलं, आता फोन करत असतील तुम्हाला.
हा, आता आता येतात की ज्यांनी वायदे मागितले ना ती आता आम्हाला फोन करतात की की एक मैदान खोंड करा, द्या, नियोजन करा. पण आता आपली बी अशी रिअल कंडिशन आहे, म्हणजे की आपण वायदी घेत नाही, पण आपल्या बी खोंडाची दोन तीन मैदान प्लस मध्ये नियोजनाची झालेली असतात.
नक्कीच बैल पळाला की त्याला पायऱ्याची किंवा वायदीची गरज लागत नाही.
गरज नाही लागत, अजिबात लागत नाही.
आता बघा कसं आहे, बैल जरी पळाला कोणाचा मालकाचा असला तरी गावाचं नाव होत असतं, गावाच्या नावा बैल पळत असतो. आता हा बैल आपला पळतोय, काय तुम्हाला त्याच्याविषयी वाटतंय?
आम्हाला ह्या बैलाविषयी असं वाटतंय, आमच्या ह्या लिंब गावात प्रथमतः ह्यानं म्हणजे ह्या- ह्याच्या आधी दिन्या मानक्याची जोडी ही प्र- भरपूर ठिकाणी नाव केलेलं होतं.
बरोबर बरोबर
दिन्या मानक्या जोडीने या ह्या क्षेत्रात म्हणजे बैलगाडा क्षेत्रात शे- सर्व इथं सगळे लिंब गावात शेतकरी कुटुंब भरपूर आहेत, म्हणजे सर्व शेतकरी कुटुंब आहेत सर्व. आणि ह्या सर्व शेतकरी कुटुंबातनं आतापर्यंत ही बैल बैलाचं नाव, ह्या लिमगावचं नाव भरपूर सर्व भागातनी केलेले हे लिमगाव कुठे बी ह्या पंचक्रोशीत सगळीकडे नाव होतं. लिमगाव ही पहिली गाडी पळत होती, दिन्या मानक्या म्हणून फेमस गाडी होती. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी बैल होती. आमच्या इथं व्यापारी आहेत मोठे, मारुती मालजी, त्यांचं कैलासवासी मारुती रामचंद्र सावंत हे बैलांचे व्यापारी आहेत, यांच्याकडे बैल पाळणारी होती.
बरोबर.
प्रधान काय नाव, बाळक्यान मानक्या हे बैल पाळणारी होती. यानंतर भरपूर बैल पाळणारं क्षेत्र होतं. शेतकरी वर्गाकडे आता बैल कमी झालेली आहेत. आता ह्यो नाद राहिलेला आहे.
आता पण पोरांना नाद केला, लोक नावं ठेवत असतील.
म- हा या पोरांनी हा शेतकरी वर्ग सगळा आता ट्रॅक्टरकडे ह्याच्याकडे बऱ्यापैकी आता कोणाला वेळ नाही, त्यामुळे बैलांची शेती आता भरपूर कमी होत चाललेली आहे. सगळी यांत्रिक शेती आलेली आहे, त्या पद्धतीने चाललेली आहे. आता हे बैलाचा नाद चाललेला आहे. बैल हे ह्या शेतकरी ह्याच्या बैल ह्या गाडा बैलगाडा शर्यतीमुळं आज बैल दिसायला लागल्यात, खिलार गाई दिसायला लागल्या सगळीकडं प्रत्येक ठिकाणी.
बैल दिसायला लागला, खिल्लार गाई बी दिसायला लागली, नाहीतर
आणि हे हे जे बैल पाळला हे कुटुंब आमचं सर्व सर्वसामान्य कुटुंब आहे. आणि या बा- कुटुंबात हे बैल आल्यापासून या कुटुंबाचं नाव अख्ख्या गावात अख्ख्या भागात आता चालू आहे.
व्हायला लागलं, चालू लागले. म्हणजे
त्यामुळे आज हा बैलावरून आता आशा आहे आम्हाला की अजून याचं नाव अजून मोठं व्हावं हीच अपेक्षा आहे. हा, आणि आमच्या गावाचं बी नाव मोठं होणार आहे.
त्याचबरोबर तुमच्या गावाचं बी मोठं.
कोटेश्वर चरणी आमची प्रार्थना आहे.
हं.
आमचे जागृत देवस्थान लिंब कोटेश्वर या ठिकाणी आमची एवढीच प्रार्थना आहे, या बैलांना नाव अजून गावचं मोठं करावं एवढीच आशा आहे.
मित्रांनो बघा, अं, घर तसं बेताचच आहे, परिस्थिती गरिबी आहे, गरीब म्हणजे बेताची परिस्थिती आहे, परंतु आज बैल पळवत्यात घरच्यांचा सगळ्यांच्या अं, म्हणजे आदेशानं बैल पळवतात. आणि बैल आज लिंबगावचं, लिंबगाव बघितलं तर तुम्ही सातारा जिल्ह्यात पंचक्रोशीत एक नंबर नावाजलेलं गाव आहे आणि या गावाचं नाव या बैलानं मोठं केलंय. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे वायदी कुणाची घेणार नाही, कुणाला वायदी देणार नाही.
त्या तत्वावरती बैल पळाला आणि गेल्या दोन महिन्यामध्ये सलग सहा फायनलचा मानकरी हा बैल पळाला आहे. बैलाविषयी आणि या कुटुंबाविषयी काय वाटतं नक्की आपण कमेंटमध्ये करा. थांबतो. जय जवान जय किसान. अं, मित्रांनो बघा, बोलणारे भरपूर लोक येतात, परंतु खरं बैलाचं कष्ट असतंय घरच्या लोकांचं. बैलाला वैरण टाकणे, शेणपाणी करणे, घरातील सर्व माता भगिनींचं ते काम असतंय. अं, त्यांना सुद्धा आज व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे मावशी थोडं. <laughs> बर बर, असू द्या, चला. बैलगाडी क्षेत्रात एकटा बैल पळून चालत नाही. ह्याच्यामध्ये ड्रायव्हर कोण आहे किंवा सु- सुट्टी किंवा कुठल्या कुठल्या बैलांबरोबर आजपर्यंत बैल पळाला आपला?
ड्रायव्हर आमचं घरचंच पप्पूनाना ड्रायव्हर, पप्पूनाना लिमकर, आणि दुसरा आता कंटिन्यू आमच्या गाडी हाणतोय ती सोन्या सोन्या ड्रायव्हर सोनगावकर. हे दोन ड्रायव्हर. श्रीकांत ड्रायव्हर जाम हे पण आपल्या ड्रायव्हर बसले गाडी.
आणि आतापर्यंत कुठं कुठल्या कुठल्या बैलात पळाली किंवा सुरुवातीला आपल्याला बैल?
सुरुवातीला आम्ही म्हणजे राग राग मैदान खेळलेलो भोर भागातला आटीत. आम्ही फक्त पोरं पोरच गेलेलो, घरचाच बैल घेऊन गेलेलो. घरच्याच मैदानात पहिल्याच मैदानात गटपास, एकोणीस वेळा गटपास आहे त्याला.
एकोणीस वेळा.
हा, आतापर्यंत मैदानात खेळला तर एकोणीस वेळा गटपास. पाच सहा मैदान आम्ही गटाला बी मार खाल्लाय. मैदानात पैरं कराय म्हणलं तर नांदवळच्या देवाबरोबर पण पडलो, तुमच्या शिंगऱ्याबरोबर पण पडलोय. असे मोठ्या पायऱ्यात म्हणलं तर त्यांनी आम्हाला बी वायदी नाही घेतली, बिना वायदीची बैल आम्ही आणले ती. परत खर्शीचा एक चिक्या आहे, अं, वडूचा सोन्या, वड महाराज वडूचा, अं, हा वडूचा जबा एक पडला, होलेवाडीचा सुंदर, परत केलं.
चांगले लांब लांबचं पायरं पण
आणि नितीन पहलवानांचा माणिक, आंबावड्याचा माणिक, त्यांच्यावर एक पडलो.
हम्म.
अं, शिकवायला तसं शिकवायला पण आम्हाला म्हणजे बैल लागत होती. शिकवायला बी घरच्या बैलांकुंड कुशीतली बैल आहे, जगूचा राजा, त्याने बी शिकवायला आम्ही त्यांच्यावर पडलो. घरच्या बैला वायदुळबर आम्ही पहिला गट पास केला. म्हणजे राग राग ती मैदान खेळलेला आम्ही, राग राग पण, कारण तेव्हा बैल कोण देत नव्हतं आम्हाला, पायरा कोण देत नव्हतं, म्हणून राग राग एकटं म्हणजे सोन्याला मयूर ड्रायव्हर होता त्याला घेऊन तिकडे गेलेलो. पहिल्याच मैदानात गटपास, शे एकतीसाव्या गटात गाडी पडली, शिमीला बी लगेच पहिल्या शिमीत लागली एक नंबर तासाला, तिथे बी तीन नंबरला का दोन नंबरला पहिल्या म्हणजे शिमीला गाडी उतरली माग.
म्हणजे हारला तरी असा सहजासहजी हारत नाही हा,
नाही हार नाही ना हारला तसं नाही हारला, त्याच्या ह्यानं तो हारलाच नाही. म्हणजे आतापर्यंत हा
आपल्या नियोजनामुळे हारलाय. आता ना
बैल कमी पडली नाही तर कधी सुटताना झाल्या चुका आमच्याकडून बी सुटताना.
आता बैल अं, पळतोय एवढा, मागणी येत असेल किंवा काय पैसे?
हा मागणी ती पण नाहीत कोण देतच नाही, कोण देतच नाही.
हा हा नाही, काय अपेक्षा आहेत त्याच्याकडून?
किंमत करायची किंमत करायचीच नाही आम्हाला, फक्त हिंद केसरी म्हणजे स्वप्नच आहे आमचं हिंद केसरी.
एकदा हिंद केसरी व्हावा.
पुसेगाव आणि पेडगाव हिंद केसरी.
हम्म. नक्कीच तुमचा मोठ्या मैदानात राहील आणि हिंद केसरी होईल, कारण मालकानं ज्या ठिकाणी मालकाची भावना शुद्ध असते ना, आतापर्यंत मी अनेक मुलाखती घेतल्यात, पार बकासूरच्या दावणीची सुद्धा सुरुवातीला मीच घेतलेली.
पण त्याच्यात सांगितलं होतं की बाबा त्यांचं तुमचा बैल हिंद केसरी होईल ना. आज बघताय तुम्ही, बरेच बैल हिंद केसरी झालेत. नक्कीच तुमचा पण हिंद केसरी होईल आणि लिमगावचं नाव मोठं करेल.